अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिकेने पर्यावरणपूरक आणि स्वच्छ गणेश विसर्जनाची दिशा ठेवत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यंदाच्या वर्षी शहरातील नागरिकांना विसर्जनासाठी नदी, तलाव या ठिकाणी न जाता सुलभ आणि सुरक्षित अशी 23 ठिकाणी आर्टिफिशियल टँकची व्यवस्था करण्यात आली आहे. सोबतच छत्री तलावसह वडाळी येथील प्रथमेश तलाव येथे विसर्जन स्थळाची तयारी करण्यात आली आहे. छत्री तलाव येथे कृत्रिम विसर्जन स्थळ निर्माण करून निर्माल्याकरिता वेगळी व्यवस्था करण्यात आली. आजपासून गणपती विसर्जनाला सुरुवात झाल्याने शहर पोलिसांचा मोठ्या संख्येने बंदोबस्त लावण्यात आला. छत्री तलाव येथे शुक्रवारी सायंकाळी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्यासह मनपा अधिकाऱ्यांनी पाहणी केली. भाविकांना व गणेश मंडळाला विसर्जनवेळी कोणती अडचण निर्माण होऊ नये याकरिता मनपा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या.
सर्वत्र गणपती विसर्जनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. अमरावती शहरातील प्रथमेश तलाव आणि छत्री तलाव येथे सुद्धा महानगरपालिकांच्या वतीने कृत्रिम पाणवठ्याची तयार केलेली आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण, दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सुद्धा छत्री तलाव परिसरामध्ये मनपा प्रशासनाच्या वतीने कृत्रिम पाणवठा म्हणजे या ठिकाणी जलाशय निर्माण केलेला आहे आणि येथेच गणपती विसर्जन आता सुरुवात होत आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी सोबतच पोलीस आयुक्तालयाचे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांच्यासह अधिकाऱ्यांनी सुद्धा आज पाहणी केली आणि आजपासनं अमरावती शहरातील अनेक भाविक गणपती मंडळसुद्धा या ठिकाणी आपले घरगुती गणेश बाप्पांना घेऊन मोठ्या उत्साहाने शेवटचा निरोप देत आहेत. पूजा अर्चना केली जात आहेत आणि शांततेत आजपासनं अमरावती शहरातसुद्धा छत्री तलाव परिसरामध्ये गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. उत्साहाचं वातावरण आणि गणपती बाप्पांना आता निरोप देण्याचा वेळ आलेला आहे. आजपासनं घरगुती मंडळ बाप्पांना घेऊन या ठिकाणी शांततेत आगमन होत आहेत, पूजा अर्चना केली जात आहेत आणि या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या ठिकाणी उत्साहाने विसर्जन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि हेच आता विसर्जन सोहळा अनेक दिवस या ठिकाणी राहणार आहेत. मनपा प्रशासन सतर्क आहेत, सज्ज आहेत, अनेक साहित्य या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि अधिकारी कर्मचारी सोबतच पोलिसांचा अमरावती शहरात ठिकठिकाणी मोठा बंदोबस्त राहणार आहे. आता गेले 3 ते 4-5 दिवस हीच आता पूर्णतः विसर्जन सोहळा पूर्ण होणार आहेत आणि अमरावतीकरांची सुद्धा मोठ्या प्रमाणात साथ आहेत. कॅमेरामन सागर ताडीसह मी अजय शृंगारे, पाहत रहा VidarbhaMatadar.
या ठिकाणी महापालिकेच्या वतीने विसर्जनासाठी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTV, loudspeaker ह्या सगळ्या सुविधा महापालिकेने केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने पूर्ण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि मेन सार्वजनिक गणेश उत्सव विसर्जन उद्यापासून सुरू होत आहे. उद्या 6 तारीख, 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख आणि काही 10 तारखेलासुद्धा विसर्जन होणार आहेत आणि प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे.
बंदोबस्त म्हणून किती अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि SRPF?
2 सेक्शन आहेत SRPFचे, एक अधिकारी आहेत, ACP दर्जाचे अधिकारी इथे असणार आहेत आणि PI दर्जाचे अधिकारी इथे नेमले जातील आणि 24/7 इथे बंदोबस्त असणार आहे.
विसर्जन दरम्यान
गणेश मंडळाच्या स्वयंसेवकांना तसेच नागरिकांना ही सूचना आहे की येताना आपण सुस्थितीत गणपती आणावा. त्याचबरोबर इथं विसर्जन करताना कुठली गडबड किंवा गोंधळ करू नये आणि विसर्जन करताना इथे जे प्रशासनाला मदत करावी आणि कुठली अनुचित घटना घडणार नाही यासाठी सहकार्य करावं.
दरवर्षीप्रमाणे गणपती विसर्जनाच्या दृष्टीने महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व बंदोबस्त भाविक भक्तांसाठी इथे विसर्जनाकरता केलेला जातो. त्या अनुषंगाने आपल्या इथे छत्री तलाव, प्रथमेश तलाव या ठिकाणी विसर्जनासाठी आपण आर्टिफिशियल टँक तयार केल्या जातात. तसेच पेंडॉल, सर्व सुविधा, तसेच आपली पूर्ण व्यवस्था इथे लागलेली असते. जसं फायर ब्रिगेड यांची आपली फायर ब्रिगेड झालं, अतिक्रमणची पण आपण टीम इथे लावलेली आहे. तसं आपले उपअभियंता यांची आपण शिफ्ट वाईज ड्युटी लावलेली आहे, नाईट ड्युटी पण लावलेली आहे, कारण विसर्जन कधी कधी 10, 10:30 11पर्यंत चालतं, 12 होतात. तर आपण शिफ्ट वाईज सगळ्यांची ड्युटी लावून सगळ्यांना निर्देश दिले आहे. आणि आज पूर्वसंध्येला <laughs> विसर्जनाच्या आपला बंदोबस्त देखील तयारी पूर्णतः झालेली आहे.
आव्हान काय करायला भाविकांना आपण या ठिकाणी आता येत असं?
भाविकांना आणि अनंत चतुर्दशी शुभेच्छा दिल्या आणि शांततापूर्व वातावरणात आणि पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करता ह्याच ठिकाणी येऊन विसर्जन करण्याकरता आवाहन करेल.